लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातील नेते स्वर्गीय राजू बापू पाटील यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त राजू बापू पाटील फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कृषी, शिक्षण, साहित्य, पर्यावरण अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात आला. आमदार बबनदादा शिंदे, अकलूजचे सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील, माजी आमदार धनाजी साठे, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याण काळे, विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके, माजी संचालक युवराज पाटील, रावसाहेब पाटील, युवा नेते गणेश पाटील, जयसिंह देशमुख, मारुती जाधव, समाधान फाटे, स्वप्नील जगताप, अतुल खरात, दिनकर कदम, शहाजी साळुंके आदी मान्यवर यावेळी मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला यशवंतभाऊ पाटील आणि राजूबापू पाटील यांच्या प्रतिमांचे पूजन झाल्यानंतर संयोजक गणेश पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. मंचावरील उपस्थित मान्यवरांचा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार झाल्यानंतर नैसर्गिक शेती क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल वासुदेव गायकवाड यांना कृषी पुरस्कार, मुली आणि पर्यावरण वाचवण्यासाठी लेकीचे झाड अभियान राबवणारे ज्ञानेश्वर दुधाने आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पर्यावरण पुरस्कार, विविध राजकीय नेत्यांचे चरित्र लिहिणारे सुधाकर कवडे यांना साहित्य पुरस्कार, शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल श्रीकृष्ण वाघमोडे यांना शैक्षणिक पुरस्कार, तर प्रशासकीय सेवेत माणुसकीचा वस्तुपाठ घालून देणारे धनाजी खोत यांना प्रशासकीय सेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्या स्मरणार्थ हा पहिला पुरस्कार सोहळा असून यापुढे ही परंपरा कायम ठेवण्यात येईल असे गणेश पाटील यांनी सांगितले. तर मंचावरील उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याचा गौरव केला. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.